आणि आता थेट जाऊयात, आमदार रोहित पवार बोलतायत.
बघताय?
नाही, इलेक्शन ते तुम्ही जे EOWने जो रिपोर्ट दिलेला आहे ची माहिती मीडियाच्या माध्यमातून आम्हाला काल परवा कळाली आणि ती कळाल्यानंतर मी जे काय वकिलांशी बोललो, त्यांच्याकडनं काय गोष्टी समजून घेतल्या, त्या सगळ्यांचं मत होतं की जेव्हा क्लिअरन्स रिपोर्ट हा EOWकडनं सबमिट केला जातो, त्याच्या मागे खूप मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टिगेशन केलं जातं. 2 वर्ष, 1 वर्ष, बराच काळ झाल्यानंतर क्लोजर रिपोर्ट हा फाईल केला जातो. आणि जर 19 तारखेला मला नोटीस आली जानेवारीला आणि 20 तारखेला, 20 जानेवारीला हा क्लोजर रिपोर्ट झालेला आहे. आता आम्ही थोडंसं कोर्टात पत्र देऊन तो जो रिपोर्ट आहे तो करण्याचा प्रयत्न करत आहोत.
ज्या पद्धतीने महाविकास
नाही, ह्याचं होऊ बोललेलो आहे. झाल्यानंतर थोडी प्रक्रिया असते आणि ती लागेल. पण एक आहे की Mumbai पोलीस आणि हे सरकार काय आमचं सरकार नाही, हे तसं बघितलं तर आम्ही विरोधात आहोत. आणि या सरकारने आणि तिथं असणाऱ्या पोलिसांनी जेव्हा हा रिपोर्ट फाईल केला, म्हणजे सरकारला आणि तिथं या कारवाईमध्ये कुठेही काय नाही आहे असं वाटतं. आणि आम्ही हेच म्हणतोय की या कारवाईमध्ये कुठे नाही. आणि त्याच्यामध्ये जो PIL file केली त्याच्यामध्ये सुद्धा माझं नाव नव्हतं, माझ्या कंपनीचं नाव नव्हतं. पण शेवटी आपण एक स्वाभिमानी नागरिक आहोत, सहकार्य करण्याची भूमिका ही आम्ही सगळ्यांनी घेतलेली आहे. त्यामुळे ईडीने आम्हाला समन्स दिलं असलं तर अधिकारी त्यांचं काम करतायत, त्यांना जे काही सपोर्ट आणि डॉक्युमेंट द्यावे लागतात ते आम्ही देत आहोत.